हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तिसावा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता वाचायला आपण सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> तात्पर्य, या श्लोकामधील सुदुराचार हा हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि आपण तो योग्य प्रकारे समजून घेतला पाहिजे. तर हा शब्द आपण श्लोकामध्ये दुसरा शब्द बघतोय बघा, अपिचेत सुदुराचारो. सुदुराचारो म्हणजे काय? अत्यंत निंद्य कर्म करणारा. तर हा शब्द या श्लोकात अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि योग्य प्रकारे आपण जाणून घेतलं पाहिजे याबद्दल. पुढे वाचते आहे, जेव्हा जीव बद्ध अवस्थेत असतो तेव्हा त्याची दोन प्रकारची कर्मे असतात. एक उपाधियुक्त किंवा बद्ध कर्म आणि दुसरे स्वरूपभूत कर्म. तर उपाधी हा शब्द वाचला आता आपण की उपाधियुक्त कर्म. तर उपाधी म्हणजे काय? आपण सगळे जीव आहोत आणि या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करून आपण कुटुंबामध्ये राहतो आहोत. तर विविध उपाधी आपल्याला जोडलेले असतात. जसं आपण कोणाचं तरी मूल असतो, आपण आपलं कोणीतरी भावंड असतं, आपण कोणाचे तरी भाचे असतो, कोणाचा तरी मित्र असतो, आपण काहीतरी शिकलाय त्यामुळे ती पदवी असते, मुलगा आहे तर तो कोणाचा तरी पती आहे, कोणाचा तरी पिता आहे, कोणाचा तरी आजोबा आहे, ऑफिसमध्ये आहे तर तो कोणाचा मॅनेजर आहे, बॉस आहे किंवा नोकर आहे. तर अशा रीतीने कोणी आहे तो कुटुंबाचा प्रमुख आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या उपाध्या ह्या जीवाला भौतिक शरीर धारण केल्यावर आपल्या जीवन आपलं जीवन जगताना प्राप्त होत असतात. हे भौतिक शरीर आहे ते टिकवण्यासाठी आणि आपल्या बरोबर राहणाऱ्यांचं लालन पालन करण्यासाठी आणि सगळ्यांनी सुख उपभोग घेण्यासाठी हा व्यक्ती आहे तो अनेक सारी कर्म करत असतो. आणि आपण जाणतो की प्रत्येक कर्म आहे ते कर्मफळ देतं. कर्मफळ देतं म्हणजेच काय आहे? कर्मबंधन देतं. <clears throat> म्हणून इथे आपण वाचलं बघा, एक उपाधियुक्त किंवा बद्ध कर्म. तर कर्म हे मनुष्याला कर्मफळात कर्मबंधनात बद्ध करतं, म्हणून इथे म्हटलंय बद्ध कर्म. दुसरं इथे सांगितलं आहे दुसरे स्वरूपभूत कर्म, ते जाणून घेऊया. तर स्वरूपभूत या शब्दात स्वरूप शब्द आपला ओळखीचा आहे. आपण जाणतो की आपण सगळे काय आहोत, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. आपण सगळे जीव आहोत आणि आपलं स्वरूप काय आहे, भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास. तर एखादा व्यक्ती जेव्हा भक्तांच्या संघात येतो आणि भक्तांचं मार्गदर्शन घेतो, ऐकतो भक्तांकडून की आपण सगळे भगवंतांचे नित्य दास आहोत, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास आहोत, मग आता भगवंतांचं दास बनायचं आहे, भगवंतांची सेवा करायची आहे, यासाठीच तर हे मनुष्य जीवन आपल्याला मिळालं पाहिजे. हे सगळं जाणल्यावर हा व्यक्ती आहे तो भक्तिमय कर्म करायला लागतो. म्हणजेच काय आहे, त्याला आपल्या स्वरूप स्थितीत स्थित होण्यासाठी त्यांनी आता भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला सुरुवात केली आहे. भक्तांच्या मार्गदर्शनात तो या विविध सेवा करत राहतो. तर अशी भगवंतांना केंद्रबिंदू ठेवून केलेली जी कर्म असतात ती व्यक्तीला कर्मबंधनात अडकवत नाहीत. का? कारण ती भगवंतांच्या संबंधात केलेली असतात. अशा प्रकारे आपण ही दोन प्रकारची कर्म जाणून घेतली. पुढे वाचते आहे, शरीर संरक्षण करणे किंवा समाज आणि राष्ट्राच्या नियमांनुसार राहणे या संदर्भात निश्चितच निरनिराळी कर्मे असतात आणि भक्तांना सुद्धा बद्ध अवस्थेत ही कर्मे करावी लागतात व याच कर्मांना उपाधियुक्त किंवा बद्ध कर्म असे म्हटले जाते. या व्यतिरिक्त ज्या जीवाला आपल्या आध्यात्मिक स्वरूपाची जाणीव झाली आहे आणि जो कृष्ण भावनेमध्ये अथवा भगवत भक्तीमध्ये युक्त झाला आहे त्याच्या कर्मांना दिव्य कर्म म्हटले जाते. तर भगवंतांच्या सेवा करतो आहे हा व्यक्ती, कृष्ण भावनेमध्ये भगवत भक्तीमध्ये युक्त झाला आहे, जोडला गेला आहे. तर भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि त्यांचं नाम, रूप, गुण, लीला, त्यांच्या सेवा हे सगळंच दिव्य आहे आणि त्यामुळे भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी हा व्यक्ती जेव्हा काही कर्म करतो आहे तर ते कर्म कसं आहे, दिव्य कर्म आहे. पुढे वाचते आहे, अशी कर्मे स्वरूप अवस्थेत केली जातात आणि त्यांनाच भक्ती असे म्हटले जाते. तर स्वरूप अवस्थेत अशी कर्म केली जातात. म्हणजे काय, हा भक्त आहे, हा तो जाणतो आहे की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा अंश आहे, दास आहे आणि माझं स्वरूप आहे जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास, म्हणून मला भगवंतांची सेवा करून भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी माझ्या जीवनातलं प्रत्येक कार्य करायचं आहे. तर ही सगळी जाणीव आहे आणि अशी सगळी कर्म आहेत त्यांना म्हटलं जातं भक्ती. पुढे वाचते, कधी कधी भक्तियुक्त कर्म आणि शरीराशी संबंधित कर्मे एकमेकांशी समांतर चाललेली असतात, परंतु पुन्हा कधी कधी या क्रियांचा एकमेकांशी विरोध होतो. तर असा हा एक व्यक्ती आहे ज्याने भक्तिमय जीवन सुरू केलेलं आहे, आता तो भक्त आहे. तर तो भगवंतांची भक्तिमय सेवा करताना आपलं शरीर जे आहे ते टिकवण्यासाठी शरीराशी संबंधित कर्मसुद्धा करत राहतोच. कुटुंबाची जबाबदारी आहे, तो जाणतो की हे माझं कुटुंब आहे, ते सगळे कुटुंबीय सगळे भगवंतांचेच अंश आहेत, त्यांनी सुद्धा भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला हवी आणि म्हणून हा भक्त आहे तो त्यासाठी प्रयत्नशील राहतो. तर आपलं कुटुंब आहे त्याच्या गरजा पुरवण्यासाठी तो व्यक्ती आहे तो नोकरी करतो, कामधंदा करतो, हे सगळं आवश्यक आहे. तर असा हा जो भक्त आहे तो भक्तिमय जीवन जगतो आहे आणि भौतिक क्रिया आणि आपल्या भौतिक कर्तव्यही पालन करत आहे. तर ही दोन प्रकारची कार्य आहेत. तर कधी कधी ही दोन्ही प्रकारची कार्य आहेत ती अगदी सुलभतेनं होत असतात, तर कधी कधी अडचणी येतात. जसं भौतिक कार्य करताना भक्तीमध्ये पाळायचे जे नियम आहेत ते आड येतात. तर आपण जाणतो हे भक्तीतले नियम आहेत. आपण मॅक्ट या शब्दाद्वारे हे लक्षात ठेवू शकतो. M A C T, MACT. M म्हणजे काय? मर्सी, मर्सी म्हणजे दया. एम ए, ए म्हणजे ऑस्टॅरिटी, ऑस्टॅरिटी म्हणजे तप, तपस्या. एम ए सी, सी म्हणजे क्लिनलीनेस म्हणजे शुद्धता. M A C T, T म्हणजे ट्रुथफुलनेस म्हणजे सत्यता. तर हा जो धर्म आहे तो या चार स्तंभांवर आधारित आहे. स्तंभ म्हणजे खांबांवर आधारित आहे. दया, तप, शुद्धता, सत्यता. तर भक्तिमय जीवनातले हे जे चार नियम आपण नेहमी पालन करतो, ज्याला इंग्रजीत रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स म्हणतात, ते सगळे याच्यावरच आधारित आहेत. जसं मांसाहार करू नये, तर मांसाहार केल्यामुळे काय होतं, आपल्या जीवनातली दया नष्ट होते, म्हणून मांसाहार करू नये. ह्यामध्ये कांदा लसूण हे पण खाऊ नये. का? कारण ह्याने आपला तमोगुण वाढतो. दुसरं आहे नशापान करू नये. यामध्ये चहा, कॉफी, तंबाखू याचा पण समावेश आहे. तर चहाला टी म्हणतात. चहामध्ये टॅनिन हे विषद्रव्य आहे, कॉफीमध्ये कॅफेन हे विषद्रव्य आहे, तंबाखू आहे हे नशेचा पदार्थ आहे, त्यामुळे ह्या नशा करू नये. जर एखादा व्यक्ती नशापान करत आहे तर तो जीवनात तपस्या करायला शक्यच होत नाही त्याला, कारण तपस्येसाठी स्थिरता राहते आणि एखादा नशा केलेला व्यक्ती आहे तो स्थिर बसू पण शकत नाही, त्याचा सारखा तोल जात असतो. तिसरा आपला नियम आहे की व्यभिचार नाही, म्हणजे परपुरुष किंवा परस्त्री यांच्याशी शारीरिक संबंध नाही. तर एखादा व्यक्ती जर व्यभिचार करतो आहे तर त्याच्या जीवनातली जी शुद्धता आहे ती नष्ट होते. आणि चौथा नियम आहे की जुगार नाही, म्हणजे जुगार आहे त्यामध्ये जर एखादा व्यक्ती जुगार खेळतो आहे तर जुगारात व्यक्ती काय करत असतो, स्वतःला जास्त स्वतःला पैसा मिळण्यासाठी समोरच्याला फसवत असतो. तर असं जुगार खेळल्यामुळे हे जे जीवनातलं जो सत्यता हा जो धर्माचा खांब आहे तो नष्ट होतो. आणि म्हणून हे चार नियम आपल्याला दिलेले असतात. आणि म्हणून इथे आपण आत्ताच वाचलं की असा हा जो व्यक्ती आहे तो कधी कधी भक्तियुक्त कर्म आणि शरीराशी संबंधित कर्म एकमेकांशी समांतर त्याची चाललेली असतात, परंतु कधी कधी या क्रियांचा एकमेकांशी विरोध होतो. आता पुढे वाचूया आपण. शक्यतो भक्त अत्यंत सावध असतो. तो आपल्या अनुकूल अवस्थेला बाधा येईल असे कोणतेही कृत्य करत नाही. तर असा हा जो भक्त आहे तो काय आहे, जाणीव आहे त्याला, तो अतिशय सावधतेने आपलं जीवन जगत असतो. आपल्या अनुकूल अवस्थेला, तर अनुकूल अवस्था म्हणजे काय आहे, हा भक्त आहे तो काय करतो, भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी कार्य करतो. याला म्हटलं जातं अनुकूल भावनेने. तर तो अनुकूल भावनेने म्हणजेच भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी अखंडित म्हणजे रोज नियमितपणे नित्य भगवंतांची सेवा करत असतो, भक्ती करतो. स्वतः तो कोणतीही इंद्रिय तृप्तीची इच्छा ठेवत नाही.
तर एखादा चांगला भक्त आहे तो काय नेहमी सावध असतो, सतर्क असतो. आपल्याकडून कोणताही अपराध, पाप होणार नाहीये ना याची तो नेहमी काळजी घेतो. का अशी काळजी घेतो? कारण तो जाणतो की इंद्रिय उपभोगात जर मी अडकलो तर माझ्या भक्तिमय जीवनात अडचणी येतील. आणि <clears throat> ही सगळी जी माझी इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत, हे सगळं मला भगवंतांकडून प्राप्त झालेलं आहे. एक श्लोक आहे, ऋषिकेन ऋषिकेश सेवनम. तर ऋषिक म्हणजे इंद्रिय, ऋषिकेन म्हणजे इंद्रियांनी आणि ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचे स्वामी. ऋषिक अधिक ईश, ईश म्हणजे स्वामी, इंद्रियांचे स्वामी आहेत सेवनम. त्याचा अर्थ आहे की आपण आपल्या इंद्रियांनी भगवान श्रीकृष्णांची सेवा केली पाहिजे. आपल्या इंद्रियांना भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य आनंदमयी सेवेपासून जर मी दूर ठेवले तर माझी भक्तीमध्ये प्रगती होणार नाही ह्याची जाणीव या भक्ताला आहे. आणि म्हणून हा भक्त आहे तो नेहमी सावध असतो आणि आपल्या अनुकूल अवस्थेला, आपल्या भक्तिमय जीवनाच्या अवस्थेला बाधा येईल असं तो कोणतेही कृत्य करत नाही.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.